गेल्या एक वर्षांपासून नेहमीच पत्रकारांच्या गर्त्यात राहिलेले आणि राजकीय चर्चांमध्ये कायमच अग्रगण्य स्थान मांडणारे धनंजय मुंडे यांनी पत्रकार दिन दिवशी पत्रकारांवरचं प्रेम आपल्या शब्दांमधून व्यक्त केलंय. नमस्कार, मी बालाजी शिंदे आणि तुम्ही पाहताय लोकाशा टीव्ही. मराठी पत्रकार दिनाच्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार धनंजय मुंडे एका कार्यक्रमात बोलत होते. यावेळी बोलताना त्यांनी पत्रकारितेवर भाष्य करताना टोलाही लगावलाय. मीडिया ट्रायलमुळे मला चांगलंच भोगावं लागलं आहे आणि दोष नसतानाही भोगावं लागलंय. धनंजय मुंडे म्हणाले, मी अनेक पत्रकार मित्रांसोबत राहिलो आहे. एक काळ पत्रकारांचा फार वेगळा होता. आता ज्याच्याकडे मोबाईल आहे तो पत्रकार झालाय. सगळ्याच मीडियासमोर फार मोठा आव्हान आहे. मला माहीत आहे एकूणच सगळ्या मीडियाची आर्थिक परिस्थिती कशी चालू आहे, मराठी चॅनलची त्यांना काय लागते, काय पाहिजे असते आणि कशासाठी पाहिजे असते, आणि असे एखाद्याचे मीडिया ट्रायल हे सगळे मी भोगलं आहे. चांगले पण भोगले आहे आणि दोष नसताना देखील भोगावं लागलं आहे. पुढे बोलताना धनंजय मुंडे म्हणाले, आता घराघरातच पत्रकार तयार झालेला आहे. नुसता तयार झालेला नाही तर पॉडकास्ट सुरू झाले आहेत, अनेक यूट्यूब चॅनल सुरू झाले आहेत. त्याला नोंदणी करायची गरज नाही, काही नाही. पत्रकारिता म्हणजे असा विषय आहे की दोन जणांच्या बाबतीत याने त्याला असे सांगितले याची बातमी होऊ शकते, पण याने त्याला असे सांगितले असे मी ऐकले आणि त्याची बातमी होत नसते. पण आता तेही होत आहे. बातमीचा शेवट कुठे होईल याचा मेळ लागणं कठीण आहे. आजच्या पत्रकारितेत विचारधारा आहे अनेकांच्या बाबतीत, पण अनेकांच्या बाबतीत विचारधारा राहिलेली नाही. सगळे काही टी आर पी नुसार चालत आहे. पत्रकार म्हणून आपल्याला फार मोठे काम करावे लागणार आहे, कारण आपण लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहोत, असंही धनंजय मुंडे यांनी बोलून दाखवलंय. अशाच ताज्या अपडेटसाठी लोकाशा टीव्हीला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.